शिवसैनिकांचा एकमुखी निर्धार, palghar जिल्हा परिषद व पंचायत समित्यांवर निवडून येणार शिवसेनेचेच उमेदवार. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणनिहाय बैठकांचा झंझावात. palghar जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढील काही महिन्यातच होणार असून त्या अनुषंगाने येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांवर शिवसेनेचा भगवा फडकविण्याकरिता विभागवार बैठकींचे सत्र सुरू असून संबंधित विभागातील सर्व शिवसैनिकांना एकत्र करून पंचायत समिती व जिल्हा परिषद गटातील उमेदवार शिवसेनेचे निवडून यावेत याचा निर्धार व संकल्प करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने palghar विधानसभेतील गंजाड जिल्हा परिषद गटातील शिवसैनिकांचा मेळावा घेण्यात आला. याप्रसंगी शेकडोच्या संख्येने उपस्थित शिवसैनिकांनी कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेचे उमेदवार निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी व लोकप्रतिनिधी आपल्या परिसरातील विविध प्रश्न मांडून संघटनात्मकदृष्ट्या अजून बळकटी यावी याकरताही पदाधिकारी नियुक्त करण्यात आले. तसेच जिल्हा परिषदेवर शिवसेनेचे बहुमताने उमेदवार निवडून आणण्याकरता कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही दिली. जिल्हाप्रमुख कुंदन संखे उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना palghar व डहाणू विधानसभेत जनतेचा विश्वास हा शिवसेनेसोबत असून असून महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केलेले काम जनतेपर्यंत अजून जोमाने पोहोचवण्याचे आवाहन केले. तसेच पदाधिकारी व शिवसैनिकांकडून येणाऱ्या प्रश्नांकरिता संघटन पूर्णतः सोबत असेल व त्यांना पूर्ण पाठबळ देऊ असे आश्वस्त केले. तर palghar विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित यांनी प्रशासनाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडविण्याकरता सदैव तत्पर असून असे प्रश्न घेऊन येण्याचे आवाहन केले. याप्रसंगी उपस्थित सहसंपर्क प्रमुख केदार काळे यांनी ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी कागदपत्रांची पूर्ण तयारी करण्याचे सांगितले. तर तालुका प्रमुख संतोष देशमुख यांनीही अधिकाधिक संघटना मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला. गंजाड येथील मेळाव्याचे आयोजक सरपंच अभिजित देसक यांनी परिसरातील प्रश्नांची मांडणी करून गावपाड्यात पक्षाच्या आदेशाप्रमाणे पक्ष देईल तो निर्णय मान्य करून उमेदवार निवडून देण्याची ग्वाही सर्व शिवसैनिकांच्या वतीने दिली. जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात सुरू असलेल्या बैठकांचा सपाटा पाहता निवडणुकीचे बिगुल वाजण्याआधीच शिवसेनेने निवडणुकीची सुरुवात केल्याची व प्रचाराचा धडाका लावल्याचे चित्र ग्रामीण भागात दिसून येत आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर प्रणय पाटील यांची रिपोर्ट, palghar जिल्हा चीफ ब्युरो.